एका वर्षात 1 कोटीपेक्षा जास्त ठेवीसह लोकांचा विश्वास संपादन करणारी पलूस शहरातील एकमेव संस्था काळंबादेवी अर्बन निधी पलूस. पेन्शन ठेव योजनेत रुपये 1 लाखवर रुपये 1100 व्याजदर मिळवा प्रति महिना. दामदुप्पट योजना आता फक्त 75 महिन्यांमध्ये. शेतकरी ठेव योजना 12.5% व्याजदरामध्ये. काळंबादेवी अर्बन निधी, मेन रोड, चांगभलं ज्वेलर्स जवळ, पलूस. अधिक माहितीसाठी संपर्क श्री राहुल मोरे, 9561671021.
दिलदार माणसाने शेतकऱ्याच्या मुलाचा बळी दिला: विशाल पाटील. sanjaykakapatil हे आता मावळते खासदार झाल्याने ते आता वैफल्यग्रस्त झालेत. त्यांनी दिलदार शत्रू हाताशी धरून एक नुरा कुस्तीचे षडयंत्र रचले होते, असे मत विशाल पाटील यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केले. काल भारतीय जनता पक्षाचे खासदार संजय पाटील यांनी पत्रकार परिषद घेत काँग्रेस बंडखोर अपक्ष उमेदवार विशाल पाटील, आमदार विश्वजीत कदम, आमदार जयंत पाटील, माजी आमदार विलासराव जगताप यासह सर्व विरोधक व पक्षातील विरोधी काम करणाऱ्यांचा चांगलाच समाचार घेतला होता. याला प्रत्युत्तर देत आज विशाल पाटील यांनी पत्रकार परिषदेत घेत जोरदार बॅटिंग केल्याचे पाहायला मिळाले. निवडणूक निकालाला अवघ्या 20 दिवसांचा अवधी उरलेला असताना दोन्ही बाजूंनी चांगलाच राजकीय कलगीतुरा रंगल्याचे या निमित्ताने पाहायला मिळत आहे.
हे पहा, हे त्यांचा बळी जाणार हे सगळ्यात पहिला बोलले कोण असेल तर ते बोलले माजी खासदार बाळासाहेब उर्फ प्रकाश आंबेडकर. ते त्याच वेळी म्हटले यांचा बळी जाणार आहे. मीही सांगितलं की खासदार शेतकऱ्याचा व्हावा ही माझी प्रामाणिक इच्छा आहेच, पण ह्या शेतकऱ्याचा मुलाचा बळी जाऊ नये ही माझी प्रयत्न आहे. आणि हा बळी कुणी दिला? ह्यांच्या दिलदार मित्रांनी, शत्रूंनी, काय त्यांनी म्हणतात दिलदार माणसांनी दिलेला आहे आणि हे जगाला माहीत आहे कुणी कुणाचा बळी दिला. हे स्वतःच्या विजयासाठी कुणाचा तरी बळी घालायचा प्रयत्न केला गेलेला आहे. मलाही सहानुभूती आहे चंद्रहार पाटलांबद्दल. ते ह्या पूर्ण डावात त्यांनी कुणाला ह्या खेळात वापर त्यांचा केला गेला आणि निष्कारण चांगल्या व्यक्तीचा बळी गेला, ही वस्तुस्थिती आहे. आणि ह्या संजय काकांचा आणि त्यांच्या दिलदार चौघडीचं हा षडयंत्र आहे, हा पूर्णपणे फेल गेला, जनतेने ओळखला, म्हणून रागापोटी कालची पत्रकार परिषद झालेली आहे.
मग आता कोणाचं मगाशी बोलता बोलता बोलला विमान गुजरात आता कोणाचं उतरणार?
नाही, मला आता ते माहीत नाही, ते विमानाने जाणार का सायकलीने जायला लागणार ही आता मला परिस्थिती माहीत नाही. आता विमानात बसायच्या कोण कोण परिस्थितीत राहील असं मला वाटत नाही. आता दुसऱ्यावर टीका करण्यापेक्षा, कोण कुठे जाईल करण्यापेक्षा आम्ही काँग्रेस पक्षाशी बांधील आहोत आणि माझा विजय हा अपक्ष म्हणून जरी होत असला तरी मी स्वतःला काँग्रेसचा एकनिष्ठ सामान्य कार्यकर्ता समजतो आणि जो आदेश काँग्रेस पक्ष आमचे नेते विश्वजीत कदम यांच्या मार्फत मला देतील त्या आदेशाप्रमाणेच माझी वाटचाल असणार.